दोन दिवसापासून कॉलेजचे विद्यार्थी सकाळी नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी यांना शिक्षण देण्याची मागणी करण्यासाठी भेटायला येतात, पण मुख्याधिकारी येत आहे, थोडे थांबा, मीटिंगमध्ये आहे, असे उत्तर इतर कर्मचारी देत असल्याचे विद्यार्थी बोलले जात आहे.
हम M J J R college के विद्यार्थी है और हम हमारे को टीचर नहीं आ रहे पढ़ाने के लिए डेढ़ महीने से और हमको मजबूरी में यहाँ आकर पढ़ना पड़ रहा नगर परिषद के अंदर. हम है जूनियर कॉलेज के एम जे के एम जे मराठी और हमारे को टीचर नहीं आ रहे पढ़ाने, उनको पेमेंट नहीं मिल रही तो.
शिंदे नगर परिषद अंतर्गत मुलजीएटा हायस्कूलमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये एक दीड महिना झाला की तासिका होत नसल्याकारणाने, शिक्षक न येण्याकारणाने तासिका होत नाही आहे आणि ते शिक्षक त्यांना पगार नसल्या पगार न होण्यामुळे ते कॉलेजमध्ये येत नसल्या आमचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तर आम्ही नगर परिषदमध्ये येऊन सी ओ साहेबमध्ये सी ओ साहेबांना निवेदन केलं की.
Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.